हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
आज आम्ही कोळी समाज ही संघटना निर्माण करतो आहे.
आम्ही कधीपासून तरी असं वाटत होतं की आपला कोळी समाज पुढे न्यायचा आहे, काहीतरी महिलांसाठी उपजीविका राबवण्याचा प्रयत्न आहे.
ज्या आपल्या रूढी आहे, काही जुन्या परंपरा आहे, ते सगळं सण वगैरे सगळे विसरत चाललेले आहे.
आपण पाण्याची बचत करा, वृक्षारोपण लावा, यासाठी आमच्या संघटनेला तुम्ही जोडा.
काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व?
नमस्कार, जय वाल्मिक. आज आम्ही कोळी समाज ही संघटना निर्माण करतो आहे, जेणेकरून कोळी समाजाच्या ज्या महिला आहे त्यांना आम्हाला संघटनित करायचं आहे आणि जागृत करायचं आहे की जो आजच्या नवीन पिढी जो मोबाईलमध्ये आहे आणि त्यांनी जो आपलं रूढी आहे ते बदलत चालली आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं म्हणणं आहे की बुवा तुम्ही ते मोबाईल वगैरे सोडा आणि आपल्या समाजाकडे बघा. आपल्या समाज कुठे मागे आहे, त्याला कसं पुढे न्यायचं आणि कसं संघटनित करायचं हे आम्हाला आज सांगायचं आहे. आणि इतर समाजाच्या, इतर आपल्या महिला ज्या आहे कोळी समाजाच्या, त्यांना पण जागृत करायचं आहे की आमच्यामध्ये या, तुम्ही सामील व्हा आणि जे उपक्रम आपण राबवत नाही ते पुढे आपल्याला चालू करायचे आहे. वाल्मिक ऋषी जयंती झाली, जी इतर आहे आपल्याला ते आपल्याला करायचं आहे आणि आपला समाज आपल्याला पुढे न्यायचा आहे, जेणेकरून आज मुलींना, मुला मुलींना फक्त मोबाईल हेच त्यांना त्यांचं जग झालेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त काय आपला परंपरा रूढी आहे ते आपल्याला जनजागृत करायचं आहे आणि इतर महिलांना पण आपल्या संघटनेमध्ये सामील करायचं आहे, जेणेकरून आपल्या वाल्मिक ऋषीने जे देवाचे देव आहे, देवाचं भविष्य लिहिलं आहे, त्यांनी जसं देवांना जागृत केलेलं आहे तसं आज आपल्याला कोळी समाजाला गरज आहे, आपल्याला पण जागृत व्हायचं आहे. आणि आपल्या जसं वाल्मिक बाबांनी नाव कमवलेलं आहे तसं आपल्या कोळी समाजाचं पण आपल्याला एक नाव चालू द्यायचं आहे, हीच आमची विनंती आहे.
नमस्कार, जय वाल्मिकी. आज आम्ही इथं कोळी समाजाची समिती ओपन करत आहात.
आम्हाला या म्हणजे आम्ही कधीपासून तरी असं वाटत होतं की आपला कोळी समाज पुढे न्यायचा आहे. आमच्या मैत्रिणींना असं वाटत होतं की आम्हाला न्यायचं आहे, काहीतरी महिलांसाठी उपजीविका राबवण्याचा प्रयत्न आहे. यासाठी आम्ही कोळी समाजाची समिती ओपन करत आहोत. ज्या महिलांना ज्या ज्या इच्छुक महिला आहेत त्यांना ह्या आमच्यासोबत जुळायचं असेल त्यांनी आम्हाला संपर्क साधावा.
नमस्कार, जय वाल्मिक. जे आम्ही पुढे जो विषय आम्ही मांडत आहे तो म्हणजे कोळी समाजाविषयावर आणि जे आपल्या रूढी आहे, काही जुन्या परंपरा आहे, ते सगळं सण वगैरे सगळे विसरत चाललेले आहे. आणि जे दिवाळी सण होता किंवा भाऊबीज होते किंवा असे अनेक सण असतात, त्या सणांना आपण म्हणजे मागे टाकतो आहे आणि मोबाईलवरती जास्त फोकस करता आहे. त्याच्यामुळे मला या विषयावर बोलायचं आहे की आपण हे मोबाईल विषय दूर सोडून आपण काहीतरी जुन्या परंपरेवर आहे किंवा जे सण आपण विसरत चालले आहे त्याच्यावर आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे किंवा आठवण करून द्यायची आपल्या मुलांना किंवा जे येते नवीन पिढी आहे त्यांना आपल्याला आठवण करून द्यायची की बुवा हे सण आहे की आपल्याला सण मनवायचे बुवा, असं असं आपल्याला विषय करायचा आहे. मुळे आमच्याशी जुडा आणि समाजाला दिशा दाखवण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार, जय वाल्मिक. आम्ही कोळी समाजाची बुवा जसं जी संघटना आज ओपन केलेली आहे त्याविषयी असं आहे की बुवा जसं आता आपल्या करोना काळामध्ये आज आपल्या जे भाऊबंधू होते त्यांना आज लय त्यांना म्हणजे ऑक्सिजन मिळत नव्हता. का मिळत नव्हता? कारण आपण आपल्या स्वार्थासाठी जे झाडं वृक्षारोपण आहे त्याची आपण कत्तल करत होते, म्हणून आपल्याला जे ऑक्सिजन मिळत नव्हता. आणि दुसरा असा विषय आहे की पाण्याची बुवा जसं बचत नव्हती, म्हणून आम्ही ह्या कोळी समाजाच्या याच्यामध्ये बुवा जसं सगळ्या महिला इच्छितांना सांगू शकतो की बा जसं आपण पाण्याची बचत करा, वृक्षारोपण लावा, यासाठी आमच्या संघटनेला तुम्ही जोडा.
नमस्कार, जय वाल्मिक. आम्ही आज कोळी संघटना स्थापित करत आहोत. त्यामध्ये असा विषय आहे की खूपच लोक हे जे गाव सोडून सण पोटा पाण्यासाठी बाहेर गेलेले आहेत, पण आमचं असं म्हणणं आहे की त्यांनीही आपल्या जन्मभूमीला, आपल्या गावाला एक वेळेस तरी भेट द्यायला हवी. हमेशा कसे ते मोबाईलवर ते बोलून सण बातचीत करतो, पण मोबाईलवर बोलल्यापेक्षा समक्ष येऊन सण भेटलेलं चांगलं असतं. फार थोडाफार आनंद तुम्हालाही होतो आपल्या जन्मभूमीवर आले यामुळे. आणि
एक मिनिट.
मुळे तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. कुठेही असो, मुंबई, पुणे असले, नाशिक असेही असले तरी तुम्ही आमच्या संपर्क करा. आम्हाला एकदा एक वेळेस तरी येऊन सण भेट द्या.
आग्रहाची विनंती.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
वासून नाही रे वासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. वासून नाही रे वासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. गुणपती
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.